नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग यांच्या अंतर्गत दोनशे चौऱ्याऐंशी शिपाई संवर्गांच्या पदांची भरती प्रक्रिया ही राबवण्यात येत आहे. तर यामध्ये पाहू शकता जाहिरात तुम्ही चेक केली असाल, त्याचबरोबर अर्जसुद्धा केलेला असेल. भरती परीक्षेची तारीख जाहीर करण्यात आली आहे एक ते सात जुलै दोन हजार पंचवीस दरम्यान. पाहू शकता विविध परीक्षा केंद्रांवर महाराष्ट्रातील ही परीक्षा आयोजित करण्यात आलेली आहे. आता ही जी परीक्षा आहे, या परीक्षेचा पॅटर्न आपण या अगोदरच्या व्हिडिओ सेशनमध्ये विस्तारित पद्धतीने पाहिला होता. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, अंकगणित आणि बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान हे चार सेक्शन दोनशे प्रश्न I B P एसद्वारे परीक्षा घेण्यात येणार असून यासाठीचा पॅटर्नसुद्धा निश्चित करण्यात आला होता. तर ही जी परीक्षा घेतली जाणार आहे यासाठीचे कशा पद्धतीचे प्रश्न असतील, सामान्य ज्ञान या सेक्शनमध्ये जो टॉपिक आहे पाहू शकता दहावी ही शैक्षणिक पात्रता आहे, म्हणजेच त्याच दर्जाच्या समान हे प्रश्न जे आहेत या भरती परीक्षेमध्ये विचारले जातील. आता कशा पद्धतीचे नेमके काय प्रश्न असतील आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण विस्तारित पद्धतीने डिटेलमध्ये जाणून घेऊयात. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभाग भरती सामान्य ज्ञान आधारित संभाव्य प्रश्नसंच. हे जे प्रश्न आहेत दहा प्रश्न टोटल घेता घेत आहोत आपण आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये. आणि यानंतर पूर्ण पाहू शकता दररोज एक एक विविध जे टॉपिक आहेत, मराठी असेल, इंग्रजी, सामान्य ज्ञान, अंकगणित, सगळ्या टॉपिकवर आपण प्रश्न घेणार आहोत. दहा दहाची सिरीज प्रत्येक व्हिडिओ सेशनमध्ये. तर यामध्ये दहा प्रश्नांची डिटेलमध्ये विश्लेषणसुद्धा जाहीर करण्यात आलं आहे की यामध्ये कशा पद्धतीचं तुम्हाला जे उत्तर आहे उत्तरासंदर्भातली माहितीसुद्धा देण्यात आली आहे. प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न, या प्रश्नांना आपण सुरुवात करूयात. जो पहिला प्रश्न आहे, धनगरी राजा महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात केला जाणारा नृत्य प्रकार आहे? नृत्य आणि नृत्याचे प्रकार जे आहे महाराष्ट्र किंवा भारतामधील यावर आधारित प्रश्न विचारले जातात. धनगरी राजा हा जो नृत्य प्रकार आहे जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यामध्ये केला जाणार आहे? तर याचं उत्तर आपण ग्रीन लाईनमध्ये कव्हर केलेलं आहे, ग्रीन लाईनमध्ये हायलाईट केलं आहे. सोलापूर या ठिकाणी धनगरी राजा हा जो नृत्य प्रकार आहे हा केला जातो. तर पाहू शकता पर्याय क्रमांक तीन, पाच पर्याय असतात. I B P एसचा जो पॅटर्न आहे, I B P एसच्या पॅटर्नमध्ये पाच पर्याय असतात आणि सगळे जे प्रश्न आहेत महत्त्वाचं म्हणजे हे दहावीच्या पॅटर्ननुसार दहावीची जी दर्जा आहे म्हणजे काठिण्य पातळी आहे त्यावर आधारित प्रश्न असतील, त्या दर्जाच्या समान प्रश्न असणार आहेत. तर हा जो पहिला प्रश्न आहे याचं उत्तर आहे सोलापूर. धनगरी राजा याचे नृत्य आहे सोलापूर या राज जिल्ह्यामध्ये केलं जातं. डिटेलमध्ये विश्लेषणसुद्धा जाणून घेऊयात. धनगरी राजा हे महाराष्ट्रातील सोलापूर जिल्ह्यात केले जाते. हा नृत्य प्रकार धनगर समाजातील लोक करतात. याने नृत्याशी संबंधित गाणी आणि त्यांचा देव भैरोबाच्या जन्मकथेशी संबंधित आहे.
ढोलाच्या तालावर नृत्य जे आहे हे केलं जातं. ढोलकी वाजवणारे हे वर्तुळात आणि त्याभोवती नाचतात आणि हा नृत्य प्रकार सादर करताना कलाकार धोतर, अंगरखा, फेटा आणि रंगीबेरंगी रुमाल परिधान करतात. हे झालं विश्लेषण धनगरी राजा या नृत्याशी संदर्भित. दुसरा प्रश्न लगेचच पुढे पाहूयात. महाराष्ट्र सरकारने आता हा जो प्रश्न आहे हा पाहू शकता बायोपिक संदर्भातला आहे. महाराष्ट्र सरकारने कितव्या जयंतीनिमित्त अहिल्यादेवीवरील अहिल्यादेवींवरील जो बायोपिक आहे, बायोपिक म्हणजेच जो पिक्चर आहे, बायोपिकची ही घोषणा केली आहे. तर कितव्या, आता हा पाहू शकता चालू घडामोडी अंतर्गत हा प्रश्न येतो. महाराष्ट्र सरकारने जी तीनशेवी जयंती आहे अहिल्यादेवी यांची, म्हणजे अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती, तीनशेव्या जयंतीनिमित्त पाहू शकता त्यांच्यावरील बायोपिकची घोषणा जी आहे ही केलेली आहे. चालू घडामोडीवरील आधारित सामान्य ज्ञान सेक्शनमध्ये अशा पद्धतीचे प्रश्न हे येण्याची संभावना आहे. डिटेलमध्ये विश्लेषणसुद्धा जाणून घेऊयात. चारशेव्या, तर यामध्ये चारशेव्या उत्तर आहे याचं, तीनशेव्या उत्तर आहे. यामध्ये आपण डिटेलमध्ये कमेंट बॉक्समध्ये सुद्धा देणार आहोत. याचं उत्तर तीनशे बरोबर आहे. पाच पर्याय जे आहेत यातला पाचवा पर्याय चारशे आहे, म्हणजे तीनशे उत्तर बरोबर आहे. अहिल्यादेवी होळकर अठराव्या शतकातील पाहू शकता मालवा राज्याच्या होळकर घराण्यातील सम्राज्ञी होत्या. यामध्ये दोन हजार पंचवीसमध्ये महाराष्ट्र सरकार एका चित्रपटाद्वारे त्यांची तीनशेवी जयंती साजरी करणार आहे आणि ही जयंती एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी पाहू शकता महाराष्ट्रातील चौडी ए इथे एका सामान्य कुटुंबात जन्मलेल्या त्याने आपल्या पित्याकडून शिक्षण घेतले होते आणि त्यांच्या व्यक्तिरेखेने पाहू शकता मल्हारराव होळकर प्रभावित झाले असून त्यांनी सतराशे तेहतीसमध्ये त्यांचा विवाह खंडेराव होळकरांशी लावून दिला होता. आणि पतीच्या मृत्यूनंतर प्रशासन आणि युद्धाचे प्रशिक्षण देताना मल्हाररावांनी त्यांना पाहू शकता सती जाण्यापासून रोखले होते. शहाणपण, धैर्य आणि प्रशासनासाठी प्रसिद्ध असलेल्या त्यांनी धर्माचा प्रसार केला. औद्योगिकरणाला चालना, विशेषतः माहेश्वरी साडी व्यापार हे दिलं पाहू शकता. कला, धर्म आणि सार्वजनिक कल्याणास समर्थन दिले आणि सतराशे ऐंशीमध्ये काशी विश्वनाथ मंदिराचा जीर्णोद्धार हा त्याने केला. तत्वज्ञानी सम्राज्ञी म्हणून आदरणीय त्यांचे तेरा ऑगस्ट सतराशे पंच्याण्णव रोजी निधन झाले. यावर सुद्धा असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याबद्दलचा दुसरा प्रश्न आपण कव्हर केला आहे. तिसरा प्रश्न सुद्धा पाहून घेऊयात. भारताचे बावनवे जे सरन्यायाधीश आहेत पाहू शकता, अर्थशास्त्र किंवा राजकारण यावरचा प्रश्न जे आहे यावरचा प्रश्न असेल. भारताचे बावन्नवे सरन्यायाधीश हे कोण आहेत?
पर्याय पाहून घेऊयात, डायरेक्टली उत्तर पाहूयात. पर्यायामध्ये चार पर्यायामधलं न्यायमूर्ती बी आर गवई हे उत्तर बरोबर आहे. तिसरा पर्याय, पाचव्या पर्यायामध्ये जो तिसरा पर्याय आहे यासाठीचा न्यायमूर्ती बी आर गवई हे उत्तर बरोबर आहे. डिटेलमध्ये विश्लेषण, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे भारताचे बॅ बावनवे सरन्यायाधीश सी जे आय आहेत. पाहू शकता राष्ट्रपती द द्रौपदी मुर्मू यांनी त्यांना शपथ दिली आहे. त्यांचा कार्यकाळ तेवीस नोव्हेंबर दोन हजार प पंचवीस रोजीपर्यंत सहा महिने झालेले आहेत. भारतीय न्यायव्यवस्थेचे प्रमुख असलेले पहिले बौद्ध आणि दुसरे दलित जे की बालकृष्ण यांच्यानंतर ते सरन्यायाधीश झालेले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश म्हणून महत्त्वाचे निर्णय पाहू शकता. अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द करणे कायम. यामध्ये निवडणूक रोख योजना रद्द करण्यात आली आहे. दोन हजार सोळामधील नोटाबंदी कायदा लागू करण्यात आल्या होत्या. सार्वजनिक पदाधि पदाधिकाऱ्यांचे भाषण स्वातंत्र्य कोणतेही अतिरिक्त निर्बंध नाही आहेत यावर. यानंतर न पाहू शकता आरक्षणासाठी अनुसूचित जातींमध्ये उपवर्गीकरण अनुमती आणि स्टॅम्प नसलेल्या करारामध्ये मध्यस्थी कलम वैध सुधार योग्य दोष हे जे नियम आहेत हे के करण्यात आले होते. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा, कोणते राज्य खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे समग्र विजेतेपद मिळवण्यास सज्ज आहे? हा सुद्धा चालू घडामोडीवरचा प्रश्न आहे. कोणते राज्य खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसचे समग्र विजेतेपद मिळवण्यास सम सज्ज आहे? याचं उत्तर आहे महाराष्ट्र. पहिलाच पर्याय बरोबर आहे. तर याचं उत्तर का महाराष्ट्र आहे पाहूयात आपण. यामध्ये या स्पर्धा चार मे दोन हजार पंचवीस रोजी सुरू झाल्या होत्या आणि हे खेळ जे आहे पाटलीपुत्र क्रीडा संकुल कपूरबाग पाटणा बिहार येथे आयोजित करण्यात आले होते. आता पाहू शकता चालू घडामोडी अंतर्गत हे दोन हजार पंचवीसचे खेलो इंडिया युथ गेम्स आहेत. त्यामुळे यातला कोणताही प्रश्न, या जे स्टॅट आहेत यावरचा कोणताही प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. चालू घडामोडी अंतर्गत खेळ जे आहे पाटलीपुत्र या ठिकाणी बिहार येथे आयोजित करण्यात आले होते आणि महाराष्ट्र समग्र विजेता हा ठरला आहे. यामध्ये एकूण एकशे एकोणपन्नास पदके पटकावली आहेत. यामध्ये छप्पन्न सुवर्ण आणि पंचेचाळीस रौप्य पदकांचा समावेश आहे. त्यानंतर ना हरियाणा दुसऱ्या क्रमांकावर आहे. यामध्ये एकूण एकशे सात पदके त्यांनी पटकावलीत. यामध्ये पस्तीस सुवर्ण आणि सव्वीस रौप्य पदकांचा समावेश आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर राजस्थान आहे. बावीस सुवर्ण पदकांसह पंचावन्न पदके त्यांनी पटकावली आहेत. यामध्ये पाहू शकता या पद्धतीने हे तिन्ही राज्य जे आहेत महत्त्वाचे आहेत. खेलो इंडिया युथ गेम्स यावरचा प्रश्न विचारला तर याचे उत्तर तुम्ही देऊ शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, खालीलपैकी कोणते सिंधू संस्कृती गोदीतळाचा पुरावा देते? आता हा इतिहासावरचा प्रश्न, यावरचे प्रश्नसुद्धा येणार आहेत I B P एसच्या पॅटर्ननुसार. उत्तर पाहू शकता लोथल हे उत्तर बरोबर आहे. सिंधू संस्कृती गोदीतळाचा पुरावा हे पाहू शकता यामध्ये दिला जातो. यामध्ये पर्याय पाहूयात. सिंधू संस्कृती याला हडप्पा संस्कृतीसुद्धा म्हटलं जातं. कालावधी जो आहे तेवीसशे ते सतराशे पन्नास दरम्यान आहे इसपूर्व या ठिकाणी. यानंतर न पाहू शकता लोकांचे मुख्य व्यवसाय शेती आणि पशुपालन हे होते. व्यापार वस्तुविनिमय प्रकारचा होता. कांस्य आणि तांब्याची भांडी हडप्पाकालीन धातूच्या हस्तकलेची उत्कृष्ट अशी उदाहरणं आहेत. नगर नियोजन यामध्ये ग्रीड प्रणाली होती. त्याचबरोबर रस्ते रुंद होते, एकमेकांना काटकोनात कापणारे होते. घरे पद्धतशीरपणे बांधली गेली होती. हडप्पा संस्कृतीमध्ये भाजलेल्या विटांचा वापर, प्रत्येक घराला स्वतःचे अंगण आणि स्नानगृह, त्याचबरोबर भूमीत गत जलनिस्सारण प्रणाली, सर्व घरे रस्त्यावरील नाल्यांना जोडणी अशा पद्धतीची ही सिस्टेम त्या ठिकाणी होती. सहावा प्रश्न, पुढचा प्रश्नसुद्धा इतिहासावरचा. कोणते शहर विजयनगर साम्राज्याची राजधानी होते? पर्याय पाहू शकता यामध्ये डायरेक्टली उत्तर तुम्ही चेक केलं जाऊ शकता यामध्ये. तर पाहू शकता यामध्ये उत्तर जे आहे हम्पी हे उत्तर बरोबर आहे. तिसरा पर्याय जो आहे हे विजयनगर साम्राज्याचं राजधानी होती. हम्पी हे विजयनगर साम्राज्याची राजधानी होती. चौदाव्या शतकात विजयनगर साम्राज्याची राजधानी म्हणून हम्पी हे शहर जे आहे उत्तर कर्नाटकात वसलेले एक शहर होते. हम्पी हे एक हिंदू आणि जैन धर्माचे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. हे तुंगभद्रा नदीकाठी वसलेले आहे. सातवा प्रश्न आहे, भारताच्या खालीलपैकी कोणत्या केंद्रशासित प्रदेशाकडे लोकसभेच्या सर्वात जास्त जागा आहेत? पाहू शकता या प्रश्न जो आहे नागरिकशास्त्र यावरचा प्रश्न आहे. सातवा प्रश्न हा सुद्धा अशा पद्धतीने विचारला जाऊ शकतो. कोणत्या केंद्रशासित प्रदेशाकडे सगळ्यात जास्त लोकसभेच्या जा-, जागा ज्या आहेत ह्या दिल्ली, दिल्ली आणि राष्ट्रीय राजधानी प्रदेश जो आहे या ठिकाणी असणार आहेत. तर यामध्ये उत्तर पाहू शकता लोकसभेत सदस्य संख्येची कमाल जास्तीत जास्त मर्यादा ही पाचशे पन्नास सदस्यांची आहे. जानेवारी दोन हजार पं वीसपर्यंत ही संख्या पाचशे बावन्न इतकी होती. एकशे चार वा संविधानिक सुधारणा कायदा जो आहे दोन हजार एकोणीसनुसार अँग्लो इंडियन समाजातून निवडल्या जाणाऱ्या दोन अतिरिक्त सदस्यांच्या निवडीचा कायदा हा रद्द झाला. आणि यानंतर लोकसभेच्या सदस्यत्वासाठी उमेदवार भारताचा नागरिक असावा आणि पंचवीस वर्षापेक्षा कमी वयाचा नसावा. त्याचबरोबर लोकसभेचा कार्यकाळ पाच वर्षाचा असतो. आणि विरोधी पक्षनेता हा संसदेच्या सभागृहात म्हणजे लोकसभेत अथवा राज्यसभेत अधिकृत विरोधी पक्षाची भूमिका मांडणारा राजकारणी असतो. पुढचा प्रश्न पाहू श पाहूयात आपण. यामध्ये पाहू शकता हा आपल्या चालू घडामोडी नाही आहे. पाहू शकता हा प्रश्न जो आहे देशाची जी सुरक्षा प्रणाली आहे त्या संदर्भातला प्रश्न. D R D O D R D O जे आहे याचं मुख्यालय हे कोणत्या ठिकाणी आहे? तर याचं मुख्यालय जे आहे नवी दिल्ली या ठिकाणी आहे. पाहू शकता पहिला पर्याय बरोबर आहे. विश्लेषणसुद्धा जाणून घेऊयात.
तर यामध्ये पाहू शकता कोणत्या संस्थेचं मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे. लखनौ, लखनौच्या शहरमध्ये कोणतं मुख्यालय आहे? तर केंद्रीय औषध संशोधन संस्था ही लखनौ या ठिकाणी आहे. यानंतरनं धनबाद या ठिकाणी केंद्रीय खाण संशोधन संस्था आहे. जे संशोधन संस्था ज्या आहेत महाराष्ट्रातल्या किंवा भारतामधल्या महत्त्वाच्या, यांची कोणत्या ठिकाणी मुख्यालय आहेत असा प्रश्न. तर केंद्रीय वन संशोधन संस्था जे आहे याचं जे मुख्यालय डेहराडून या ठिकाणी आहे. तर या पद्धतीने जी मुख्यालय आहेत, महत्त्वाच्या ज्या संस्था आहेत यांचे प्रश्न, यावर आधारित प्रश्नसुद्धा विचारले जातात. प्रश्न क्रमांक नववा हा पाहू शकता पुन्हा एकदा राज्यघटनावर आधारित प्रश्न. एकशे तीनवी जी राज्यघटना सुधारणा करण्यात आली, ही एकशे तीनवी राज्यघटना सुधारणा ही कशाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर आर्थिक आरक्षण, आर्थिक आरक्षणाशी संबंधित एकशे तीनवी ही राज्यघटना होती. विश्लेषणसुद्धा जाणून घेऊयात. एकशे तीनवी राज्यघटना सुधारणेने आर्थिक स्थितीच्या आधारे आरक्षण लागू केले. यात घटनेमध्ये पाहू शकता अनुच्छेद पंधरा सहा आणि अनुच्छेद सोळा सहा समाविष्ट केले गेले, ज्यामुळे आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या अरा अनारक्षित प्रवर्गात आरक्षण देण्यात आले. अनुसूचित जाती, जमाती आणि सामाजिक व शैक्षणिक मागास प्रवर्ग एस सी बी सी यांच्यासाठी पन्नास टक्के आरक्षणाच्या धोरणामध्ये समाविष्ट नसलेल्या गरिबांच्या हितासाठी या कायद्याची अंमलबजावणी केली. एकशे तीनवी लक्षात ठेवण्याची आवश्यकता आहे. एस सी बी सी जो कायदा आहे किंवा एस सी बी सी प्रवर्गासाठी ज्या मान्य केल्या गेल्या या आर्थिक आरक्षण जे आहे एकशे तीनव्या राज्यघटनेमध्ये सुधारित करण्यात आलं. यानंतरचा शेवटचा प्रश्न पाहूयात, दहावा प्रश्न. भारतातील नववी पंचवार्षिक योजना, एक ते जेवढ्या पंचवार्षिक योजना आहेत यांची सगळ्यांची माहिती तुम्हाला चेक करणं आवश्यक आहे. यावरचा एक प्रश्न येण्याची संभावना असते. तर भारतातील नववी पंचवार्षिक योजनेचा जो कालावधी आहे हा कोणता आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर पाहू शकता भारतातील नववी पंचवार्षिक योजना आहे एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार दोन या कालावधीमध्ये झाली होती नववी पंचवार्षिक योजना. पंचवार्षिक योजना म्हणजे काय आहेत पाहू शकता एकोणीसशे सत्त्याण्णवपासून यामध्ये सुरू केल्या नववी पंचवार्षिक योजना सुरू झाली होती. नववी पंचवार्षिक योजना संयुक्त आघाडी सरकारने एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सुरू केली. हे सामाजिक न्यायासह वृद्धी आणि केंद्रित होते. प्रामुख्याने पाहू शकता खाजगी क्षेत्र भारतीय तसेच थेट विदेशी गुंतवणुकीवर एफ डी आयवर अवलंबून राहण्याचे हे उद्दिष्ट होते. आणि या पंचवार्षिक योजनेसाठी सहा पॉईंट पाच टक्के लक्षित विकास दर होता आणि त्यामध्ये पाहू शकता फक्त पाच पॉईंट चार टक्के इतका साध्य करता आला. या पद्धतीने आपण दहा प्रश्न आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये सामान्य ज्ञान या सेक्शनवरचे चेक केले. यानंतर सुद्धा आपण विविध जे टॉपिक आहोत हे कव्हर करणार आहोत. नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागाचे अजून पंधरा दिवस बाकी आहेत तुमच्याकडे तयारी करण्यासाठी. एक चांगल्या पद्धतीने तयारी करून पाहू शकता दोनशे चौऱ्याऐंशी जागा ही चांगली संधी असणार आहे. I B P एसद्वारे परीक्षा घेतली जात असून I B P S हे चांगल्या पद्धतीची जी कंपनी आहे त्या पद्धतीने जी परीक्षा जी आहे एक पारदर्शक पद्धतीने घेतली जाते, त्यामुळे चांगल्या पद्धतीने जर तुम्ही तयारी केलीत तर शंभर टक्के चान्सेस जे आहे संधी मिळण्याचे चान्सेस जास्त आहेत. या पद्धतीने आपण दुसरे जे सेक्शन आहे टॉपिक त्यावरचे सुद्धा प्रश्न घेणार आहोत आणि या सगळ्या महत्त्वाचे जे सगळे टॉपिक आहेत, प्रश्न आहेत, त्याचबरोबर ह्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.